डॉक्टराच्या बेदम मारहाणीमध्ये कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे. डॉक्टर प्रमोद घुगे, अनिकेत मुंडेवर याच्यावर गुन्हा दाखल झालाय. बाळू डोंगरे मयत तरुणाचं नाव आहे. दोन्ही आरोपींचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. तर ही धक्कादायक बातमी आपण पाहतोय. लातूरमधून डॉक्टराच्या मारहाणीमध्ये कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे. दोन्ही आरोपींचा सध्या शोध सुरू आहे. डॉक्टराच्या मारहाणीमध्ये कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे, ज्यामध्ये प्रमोद घुगे, अनिकेत मुंडेवर गुन्हा दाखल झालेला आहे. बाळू डोंगरे मयत तरुणाचं नाव आहे. नेमकी मारहाण का केली आहे याचं कारण अजूनही समोर आलेलं नाहीये. डॉक्टरच्या बेदम मारहाणीमध्ये कर्मचाऱ्याचा मात्र मृत्यू झालाय. डॉक्टर प्रमोद घुगे, अनिकेत मुंडेवर यावर दोन डॉक्टरांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. बाळू डोंगरे असं मयत तरुणाचं नाव आहे आणि दोन्ही आरोपींचा सध्या पोलीस शोध घेत आहेत. अजय घोडके आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजय, धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल हा. डॉक्टरांना मारहाण का केलेली आहे आणि नेमका हा कधीचा प्रकार आहे आणि पोलिसांनी या सगळ्या संदर्भात काय अधिकृत माहिती दिली आहे?
तेजस, आपण जर पाहिलं तर डॉक्टर प्रमोद घुगे यांचं लातूर शहराच्या रेणापूर नाका परिसरामध्ये आयकॉन हॉस्पिटल नावाचं रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये बाळू भारत डोंगरे नावाचा एक तरुण सुपरवायझर म्हणून काम करत होता. तो अनेक दिवसापासून डॉक्टर यांच्यासोबत तो राहायचा आणि मध्यंतराच्या काळामध्ये बाळू डोंगरे आणि डॉक्टर प्रमोद घुगे यांच्यावर सुद्धा मागील 6 महिन्यापूर्वी कोटंबे या प्रकरणामध्ये खंडणी मागितला म्हणून त्याचं अपहरण करणं आणि त्याला बेदम मारहाण करणं अशा पद्धतीचे गुन्हे याच शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल होती. परंतु आता 6 महिन्याच्या नंतर याच बाळू डोंगरेला आता त्यांच्याच डॉक्टरनी, आयकॉन हॉस्पिटलच्या डॉक्टर प्रमोद घुगेंनी मारहाण केल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. आणि ही घटना परवाला रात्री घडलेली आहे आणि त्याला मारहाण केल्याच्या नंतर त्याचं MLC सुद्धा स्वतः याच डॉक्टरांनी केल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. परंतु आता बाळू डोंगरे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आई प्रमिला डोंगरे यांच्या फिर्यादीवरून लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या या डॉक्टरचा आणि त्याच्यासोबतच्या अनिकेत डोंगरे याचा सध्या पोलीस शोध घेत आहेत.
अगदी अजय, पोलिसांचा तपास कुठपर्यंत आलेला आहे? शोध सध्या सुरू आहे. पोलिसांकडून काय माहिती सांगण्यात आली आहे?
पोलिसांनी सांगितलं की त्यांच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे त्याच्या आधारे ते असं सांगतायत की ज्या पद्धतीने बाळू डोंगरेला मारहाण झाली ही मारहाण डॉक्टरांनी केली नाही असं डॉक्टर सांगतात. बाळू डोंगरे हा जखमी अवस्थेमध्ये दवाखान्यामध्ये आला, त्याला मी स्वतःहून ऍडमिट करून घेतलं आणि त्याच्यावरती उपचार केला. परंतु नंतर त्याची प्रकृती खालावल्याच्या नंतर त्याच्यावरती उपचार करणं थांबवलं आणि त्यांनी पोलिसांना तसं सांगितलं, परंतु तोपर्यंत तो मयत झाला होता. आणि नंतर पोलिसांच्या लक्षात असं आलं की या संदर्भात स्वतः डॉक्टर प्रमोद घुगे आणि त्याचा साथीदार अनिकेत डोंगरे यांनीच बेदम मारहाण केली आहे आणि ज्याच्यामध्ये या बाळू डोंगरेचा मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितले. तेजस.
अगदी धन्यवाद अजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.